नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aspirant Time या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, talathi भरतीमध्ये विद्यार्थ्यांच्या अडचणी जे आहे ते आता वाढणार आहे. काही विद्यार्थी भरतीमधून बाद होणार आहे. हे आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. व्हिडिओला लाईक नक्की करा. बघा विद्यार्थी मित्रांनो, पेपरमध्ये आलेलं हे एक न्यूज अपडेट आहे. पोलीस पाटील पद अंशकालीन दाखविणारे उमेदवार talathi भरतीत बाद. पोलीस पाटील या नियमित शासकीय सेवेत असतानाही talathi भरती परीक्षेचा अर्ज भरताना अंशकालीन संवर्ग असे नमूद केलेल्या उमेदवारांच्या अडचणी वाढणार आहे. परीक्षेत निवड झालेल्या अशा विद्यार्थ्यांनी हे पद अंशकालीन नसल्याने राज्य सरकारची फसवणूक केल्याचे उघड झाले आहे. येत्या सोमवारपासून राज्यभरात होणाऱ्या कागदपत्रांच्या पडताळणीत हे उमेदवार बाद ठरणार आहेत. तसे प्रमाणपत्र मिळवण्यासाठी त्यांनी आता धावाधाव सुरू आहे. त्यामुळे अशा उमेदवारांवर कारवाईची शक्यता वर्तवण्यात येत आहे. राज्यात talathi संवर्गातील चार हजार सहाशे चौवेचाळीस पदे भरण्यासाठी जून दोन हजार तेवीसमध्ये जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली होती. त्यानंतर सुधारित मागणीपत्रानुसार पदाची संख्या चार हजार सातशे त्र्याण्णव इतकी करण्यात आली. या परीक्षेला राज्यात दहा लाख एक्केचाळीस हजार जणांनी अर्ज केले. त्यानंतर आठ लाख चौसष्ट हजार नऊशे साठ जणांनी सतरा ऑगस्ट ते चौदा सप्टेंबर या कालावधीत सत्तावन्न सत्रांमधून ऑनलाईन परीक्षा दिली. पेसा क्षेत्रातील अर्थात आदिवासी बहुल क्षेत्रातील जिल्ह्यामधील पदभरतीच्या अनुषंगाने सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल झाल्याने राज्यातील तेरा जिल्ह्यातील पदांबाबत निकाल राखून ठेवण्यात आला आहे. उर्वरित तेवीस जिल्ह्यांसाठी सहा जानेवारीला प्रथम गुणवत्ता यादी जाहीर करण्यात आली. त्यानंतर प्रवर्गनिहाय तेवीस जिल्ह्यामधील दोन हजार पाचशे एक पदांकरिता निवड यादी व प्रतीक्षा यादी तेवीस जानेवारीला जाहीर करण्यात आली. बघा, हे एक न्यूज अपडेट आज आलेला आहे. तर पोलीस पाटीलकीही धोक्यात. पोलीस पाटील हे नियमित पद असताना त्याला अंशकालीन पद असल्याचे प्रमाणपत्र देण्यात येणार नाही, असे वरिष्ठ अधिकाऱ्यांनी स्पष्ट केले आहे. तसेच शासकीय सेवेत असताना संबंधित वरिष्ठांची लेखी परवानगी घेऊन अर्ज करावा लागतो. मात्र या उमेदवारांनी अशी कोणतीही परवानगी न घेता अंशकालीन संवर्गाचा गैरफायदा घेतल्याचे स्पष्ट झाले आहे. सरकारची फसवणूक केल्याने त्यांचे पोलीस पाटील पदही धोक्यात येऊ शकते, असे सरकारी सूत्रांनी सांगितले. बघा विद्यार्थी मित्रांनो, अशा उमेदवारांच्या ज्या अडचणी आहेत त्या आता वाढणार आहे. त्यामुळे प्रामाणिक विद्यार्थ्यांना आता न्याय मिळेल. हे चॅनल तुमच्याचसाठी आहे, जेणेकरून तुम्हाला या चॅनलवर ट्रू आणि ऑथेंटिक माहिती मिळावी यासाठी. तुम्ही जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून असे नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्हिडिओला लाईक नक्की करा. धन्यवाद.